नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अननोन क्रिएटर MyCreation या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करतो. संपूर्ण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या मालिकेअंतर्गत आजच्या भागात आपण मुलांचे वसतिगृह क्रमांक एक बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हे आहे बॉईज हॉस्टेलचं मेन द्वार, म्हणजेच मुलांच्या वसतिगृहांचं मेन गेट. त्याचबरोबर समोर आपण बघू शकतो की सुरक्षा रक्षक आहेत. येथे सूचना लिहिलेल्या आहेत, ऐकून घ्या, बघून घ्या. त्याचबरोबर सुरक्षा विभाग, संपूर्ण सुरक्षा विभाग सी सी टी व्ही देखरेख करतो. त्याचबरोबर तिथे बायोमॅट्रिक करावं लागते. इकडे आपले सुरक्षा जवान बसलेले आहेत. त्याचबरोबर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. उजव्या हाताला म्हणजेच वसतिगृह क्रमांक एक आहे.
सहजच ब्लॉक टाकला.
छानसा परिसर लाभलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट असं बांधकाम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. जे सुरुवातीचे वसतिगृह आहे म्हणजे वसतिगृह क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात हे संपूर्ण जुने वसतिगृह आहेत आणि छान असे वसतिगृह आहेत. हा आपल्या विद्यापीठाचा चित्ता खतरनाक असा आहे. कधी कधी तो बेडवरही झोपतो जर तुम्ही दरवाजा उघडाच ठेवला तर, त्याचा मला अनुभव आहे. त्यानंतर आपण हळूहळू जाऊ वसतिगृह क्रमांक एककडे. शेजारीच टपरी आहे जेथे आपल्याला दैनंदिन वापराच्या वस्तू मिळतात. त्याचबरोबर शेजारी इकडे गार्डन आहे आणि हा एक पायवाटेचा थोडासा रस्ता आहे जो विद्यार्थी वापरतात तिकडून जाण्याऐवजी जो कॉन्क्रीटचा रस्ता असूनही सुसज्ज असा परिसर लाभला आहे. गार्डनचा फील येतो. त्याचबरोबर विविध झाडे झुडपे आणि त्या झाडा झुडपांवर बसणारे पक्षी, अत्यानंद मिळतो. आता आपण आलोय वसतिगृह क्रमांक एकच्या ठिकाणी. प्रोफेसर डॉक्टर ललित भवरे यांचं नाव यांना इथं दिलेलं आहे. आत प्रवेश करतो तर शेजारीच कचऱ्याची कुंडी. आणि तुम्ही आता इथून असा जर बघितलं तर असा रेल्वेचा फील येतो की नाही सांगा मला. झुकझुक झुकझुक अगीन गाडी, पळती झाडी झाडे पाहूया, असं काहीसं वसतिगृह क्रमांक एक आहे. आणि इकडे वरती काय लिहिलं आहे, कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून हारलेलो नाही. आणि सुसज्ज अशा खोल्या आहेत, जुनेच कवाड आहेत, परंतु चांगल्या पद्धतीने पेंटिंग केलेले आहे, चांगल्या पद्धतीने पेंट केलेला आहे. आणि हा पहिला मजला आणि शेजारीच आपलं वॉशरूम. वॉशरूम पण चांगल्या प्रकारे धुतले जातं डेली.
गरम पाणी रोज येतो. हे आहे आपल्याला वॉटर प्युरिफायर पिण्याच्या पाण्यासाठी. तर आता आपण जाऊ दुसऱ्या मजल्यावर. वसतिगृह क्रमांक एक हे दुमजली आहे आणि चांगल्या पद्धतीचं आहे. मुलं काय करतील नेम नाही. तुम्ही बघू शकता की इथे ओपन स्पेस आहे आणि दुपारच्या बसण्यासाठी त्यांनी जे कॉट खाली आहेत, गाद्या खाली आहेत, बरेचसे विद्यार्थी घेऊन जात नाही, तर त्यांनी तिथे त्यांना अशी अरेंजमेंट केली आहे दुपारच्या बसण्यासाठी. छान पद्धतीने इकडे पण वॉशरूम, कचऱ्यांसाठी कुंड्या आणि अपंगांसाठी तिथे तुम्ही बघू शकता की छानसं असं त्यांना बसण्यासाठी केलेलं आहे वॉशरूमला. त्याचबरोबर इकडे आपण गेलोय, इकडे पण तशीच सुविधा. असं जर बघितलं तर आपल्याला असा रेल्वेचा फील येतो. तर बरेचसे विद्यार्थी म्हणतात की वसतिगृह क्रमांक एक हे रेल्वेचा डब्बाच आहे. आणि आता आपण आलो बाहेर, संपूर्ण आपण परिसर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या बघा, तुम्हालाही जर ॲडमिशन घ्यायची असेल तर व्हिडिओ नक्की बघा. यानंतर येणारे व्हिडिओ बघा, कारण बरीचशी आपण माहिती गोळा करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद, भेटू नवीन व्हिडिओसह. Thank you once again.